मला कॉलेजला जायचंय.
कॉलेजला आज?
हा.
आणि तुला सांगितलं ना रात्रीच
बॅग काढून ठेवली मी.
ते बॅगेचं जाळ करतोय. तुला रात्री काय सांगितलं?
हा.
तुला पाहुणे पाहायला येणार आहे म्हणून.
का बरं?
लग्न करायचं का बरं? म्हणजे तुला कळणार काय?
मला काय पाहुणे पाहिजे नाही कधी?
लग्न लग्न कधी कोणाच लग्न पाहिले का तो?
हा.
मग कसं लग्न करायचंय तो?
का बरं पण आता लगेच?
चांगला भेटेल घराणा आलाय, पैसे आलाय, पोरग बी चांगलं आहे, वय कमी आहे. पोरग पाहिलं ते माहिती का, वय पण कमी आहे त्याचं.
हा. ए बाई जाऊ दे बाई, मला इतकं लवकर नाही करायचं.
बरं एवढं चांगला ठेपा येईल का मग कुठून?
हा येईन.
मी रात्रीच काकाला मावशीला फोन करेल, काय ते येतच असतील. तू आवरून मला नाही खायचं पेरू बिरू.
जगदूरची पेरू काय मी जायचं.
तू आहे ना नाटकं नको करू, कॉलेज बंद करते. पोरीला फोन करून सांग मी येत नाही म्हणा आज.
हे असंच करता तुम्ही माझ्याबद्दल.
वय करत आवरलं, साडी बिडी घाल वय
मी साडी नाही घालणार, असंच क- बघायचं.
अशीच.
हा.
बरं जाऊ दे, तो पोरगा बी चांगला आहे, पैशावाला आहे, तुला कधी ऍक्सेप्ट करून गेल तो.
ठीक आहे, मला पण सुट्टी भेटते, चांगली गोष्ट आहे. मी मोबाईलमध्ये गेम खेळत बसल.
गेम नाही खेळायचंय बाई, लग्न करायचं तो. तिथे जाऊन काय गेम खेळशील का?
एक एका दिवसात लग्न होणार की लगेच?
हिला अजून लग्नच कळना आणि कसं लग्न करायचं वालं? हा पप्पाला काय नाही सांगायचं, काका मावशी येणार आहे, मी सांगेल त्यांना.
तर मी पप्पाला सांगून देतो ना. हा चालेल, जाय तुला जे करायचं ते कर, जाऊ दे माझं घेतलं.
हा बाई गपचूप करा. तू रडली तरी चालेल आज, पण तुला ना पाहुणे पाहायला येणार म्हणजे येणार आहे. हिचं रोजच झालं, पाहुणे आले का मला कॉलेज जायचं, नाटकं करत राहते नुसती. हे बी काहून येईना का बे अजून?
तुम्हाला सरळ सांग ना, मला घराच्या बाहेर हाकलून द्यायचंय म्हणून असं करू राहिलं तुम्ही.
पोरी मोठे झाले, लग्न करायला लागत त्यांचं.
काय नाही, लग्न करावं नाही लागत. तू हाकलून देते मला माहिती आहे, तुला सांभाळायचं जीवावर येईल.
सांभाळायचं नाही जीवात, तुला नाही कळत अजून, तुला लहान. पोरीच लग्न काय ठेवायची असते का? मी राहिले का माझ्या बापाची तर? मग
मग जाते ना रक्षाबंधनला, काय काय जाते ना माझ्या पप्पाला मला सोडून.
मग तू ये ना रक्षाबंधनला. रक्षाबंधनला ये, दिवाळीला ये, तुला याय जायला बंधन नाही, पण दुसऱ्या घरी जावंच लागत बाई. हा आता काका मावशी येतील, त्यांच्या समोर नको बोलू असं नाही ते म्हणन बकुळी बळाच पोरीच लग्न करू राहिली काय का.
जाऊ दे, तुम्हाला जे करायचं ते करा.
काय चालली बडबड?
या ना, आले का?
हा
बाय आली बाई, मावशी आली, काका आले.
हा आलो ना.
या या.
हा तुम तुझा फोन आले आले आलो.
मावशी.
बाई,
हम्म.
हाय का अजून लहानच आहे ती,
लहानच आहे लेकरू मा
लहान आहे. नाही
आता लग्न जमन तिचं.
अजून. आता जाऊ दे आता, कोण
लग्न.
कस काय झाला प्रवास?
आपल्याकडे नाही मग कोणाकडे येणार आहे ते?
हम्म.
गाडी तिकडच लावली का?
गाडी मी काय लावली नाही इकडे बाहेर.
गाडी तिकडेच लावून दिली बाई.
हा ना, रस्ता लय
हम्म.
हा लय रस्ता बाई तो इकडं
खराब आहे इकडं ना,
लय लय.
मळ्यात यायला जागा नाही ग.
लय बेकार
हम्म.
मग
रस्ता. आता तरी बरं आहे, पावसाळ्यात चालताच नाही येत.
हा ना.
हा
मावशी काय आणलं तुम्हाला?
अगं बाई, ते गाडीत पिशवी येते, आण थोड्या वेळाने तू जाऊन,
गाई
हा मग गाडीतून घेऊ.
त्याच्यामध्ये तुला आणले खाऊ.
ती अजून लहान पोरावानी करते आहे का?
हो आले. हम्म.
अगं बाई, मी आल्यावर तिला आशा लागते, तुला माहिती आहे ना.
हम्म.
हा सारखं पिशा उचकीत राहतोय.
मग मग तिला माहिती मावशी जिलाबी दहीवडी काहीतरी आणतच राहते.
आणि ते गोडी शेव आणले
बरं पाहुणे काय फोन
गोडी
ना?
बिन काय
शेवया आणले.
लावा बरं फोन, कुठं राहिले म्हणा.
असं का?
तुमचीच वाट पाहत होतो आम्ही. मी म्हणलं आता कसं तिचं बाप जायला गाडीवर.
फोन लाव काय म्हणते पा. हा ना,
हा मग मी म्हणलं
हम्म.
तो आवरलं घरातलं सगळं.
काका ते ना सगळं आवरलं आणि पोरी कॉलेजला चालली होती.
मी हिला साडी काय नेसवली?
हॅलो.
ती माहिती मी अशीच राहीन.
नाही, मला नाही आवडत.
बरं बरं या लवकर मग.
येऊ राहिले का?
चालेल चालेल हा येऊ राहील.
या पोरी ना आताच्या ऐकतीच नाही बाई.
हम्म.
नाही ऐकत आता काय करते?
मग
जाऊ दे अगं.
चांगलं दिसते ना मावशी.
छान दिसती पण साडी नेसायची.
अगं अक्का ऐक ना, पोरग पाहिलं ते.
पायलट आहे हा?
हा.
मी येणार
जवळ आले.
बरं मी
आले का?
हा हा
पोहे बी भिजू घालते हा. बसा तुम्ही.
हा ब- बस बस, जास्त नको पाकाना घालू.
बस. हम्म.
नाही, थोडंच करते.
हा, आम्ही आलोय जेवण बर का.
हम्म. तू घे मेकअप करून तवर.
काय खाल्लं?
आम्ही ना पनीरची भाजी होती ना रात्रीची, ती
हम्म.
हम्म.
खाल्ली आणि चपात्या केल्या होत्या.
ए मावशी. हम्म.
तो काकाला आवडत.
गाडी आता तिथं लावली.
हा.
हा हा चल.
चला या.
हा चाल चाल चला.
हा या. हा.
हा चाल. तू ती खोडमुख घालूच नको, तू तो कधीच राह.
यायला कुठं होईल?
हा.
कदरवलं होतो आम्ही.
चोखे.
हा, लवकर करून टाका.
हा राम राम हो दादा.
राम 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 राम. का हो?
अहो ते चोख्यांची वस्ती कुठे हो?
हा
चोखे.
चोखे चोखे.
लोकांची वस्ती पाहिजे. हा जवळच आहे.
कुठं?
पुढे आहे. याच रोडने ना.
हा हा
हा अं, तुम्ही कुठून आले?
त्यांच्याकडे जायचंय आम्हाला,
जायचंय का नगरसूल?
नगरसूल.
संबंधाचं काम आहे थोडस.
संबंधाच आहे का? चला मग मी येतो आणि दाखवून देतो तुम्हाला.
चला.
हो मग तर बारीक काम होईल. चला हो चला चला चला.
चला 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 लवकर चला.
चला.
अशा कामाला मी अं, लगेच
बोला तुम्हाला.
हो चांगली गोष्ट आहे.
तयार. चांगल्या कामाला आहे ना, स्वतः मी दाखवून देतो तुम्हाला.
आमची बेटी तुम्हाला पोहे मिळते, चला.
पोल्ट्री तुमचीच आहे का?
हा पोटरी आपलीच आहे.
चांगली गोष्ट आहे.
हम्म. तुम्हाला आज खडी साखर आणेल.
बरं आता ना बरं का अक्का, पाहुणे आल्यावर पोहे आधी द्यायचे का पोरगी दाखायचे आधी?
हा.
हा नाही नाही पोरगी.
अहो नीट बस, पाहुणे आले
नाही, आली वाट.
राम
हा
ना.
राम.
हा.
पाहुणे आले.
राम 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 राम.
हे मध्ये जा.
या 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 या.
चप्पल काढ.
जा मध्ये जा पड.
चोखे पाटील चोखे.
हा या या
बर बर ये ये
आले बाई पाहुणे, हा ना.
या.
बाबू ये
राम राम.
चला.
ये
नाही, बरेच लांब आहे हो, थकून गेलो चालत चालत.
हा मग
बसा ना भाऊ.
ये.
ते काय टाकू राहिलो ना.
मोठे दाजी ना आपले.
हा बसा बस बसा.
बस का तुम्ही कसं
बसा
हम्म.
आहे, तुम्ही मोठे दाते बोलशान त्यांना.
हा बसते बसते.
बस
बसा
मामा,
मध्ये मध्ये बस.
काका बस एक.
बसा बसा
मी कुठं बसू मामा?
हा, इथं
इथं बस.
मी या.
हा बस खाली बस.
इथं बस.
बस.
ब- बस बस इथं बस बस.
भाऊ कुठं? हे?
हा बस बस. अच्छा बस.
हम्म.
अय्या.
पडशी.
पलशी.
कुठे भेटले यांची तुमची यांची?
हे आपल्या पोटरी पेच होते.
हा
तुमचं न- नाव विचारलं, म्हणलं चला मी येतो लगेच घर दाखवायला.
बरं झालं आले लवकर.
हा ना.
हम्म.
अहो पाच सहा तास झाले ना.
असं ना, आम्ही वाट पाहू राहिलो तरी फोन केला तुम्हाला मी.
हा गाडी लावली तिथं, गाडी तिकडे लावली. ड्रायव्हरला म्हणलं गाडी तिथंच राहू दे म्हणलं. बॅगा वगैरे गाडीतच ठेवल्या.
हा ये मध्ये येत नाही ना, थोडा रस्ता खराब आहे इथं मळ्यात.
नाही नाही ड्रायव्हर
असं.
आवाज बरोबर झाला सगळं.
आता पाणी नाही देत डायरेक्ट, मग पोहेच आणू, पोरगी पाहून घेऊ एकदा.
हा हा
हा
चालेल चालेल.
आहे की नाही?
चालेल.
हम्म.
नाही पाणी घेतलं ते आता.
हा चालेल. घेतलं का?
हा बोला ना पोरीला.
बोलू का पोरगी?
हा.
नाही का दाजी?
हा लगेच बोलवा.
हा बोलो बोला.
काजल चाल बाई.
चाल काजल चाल. हम्म ये
हा ये बाय. बैस त्या तिकडं समोर बैस.
इकडं
हा तिथे समोर.
या इकडं बैस, इकडं बैस.
हा, ते खा बाई, खायचं बंद कर ना आता.
काय
आपल्या बागातले पेरू येते.
ती पोर ना तो लय लाडून ठेवली बाय.
हा नाही ते खायचं. हम्म.
तसं नाही करावं, घडीभर चैन बसा.
नंतर काय राहू द्या.
हा, घ्या विचारून, ही पोरगी आहे आमची.
हा हा
हा का?
बारावीला आहे आता सध्या.
अ.
पोरगी बारावीला आहे आमची आता.
अं, घ्या ना विचारून पोरीला काय विचारायचं तुम्हाला.
हा मामा
सांग बरं, नाव सांगतो तुझं.
माझं नाव काजल लाडोबा चोखे.
शिक्षण किती झालं?
बारावी.
बारावी पास का नापास?
पास.
पास आहे ना? जन्मतारीख सांग.
माझी एक एक अठरा.
अच्छा, लग्न करायची इच्छा आहे ना आता या वर्षी?
हा, मी नवरी बनन, मला आवडतं लग्न करायला.
हा, चांगली गोष्ट आहे. अजून काही विचारायचं का पाहुणे?
विचारून घ्या ना, विचारून घ्या ना.
वगैरे आहेत का?
आहे ना.
आहे ना?
हा, डान्स करायला आवडतो.
अच्छा अच्छा, म्हणजे पिक्चर मध्ये जायचं स्वप्न आहे.
हा.
चांगली गोष्ट आहे. आमच्या नवरदेवाला बी छंद आहे असंच, नकला विनोद करतात, विनोदी येते.
कशाचा? चालेल.
नाही तशी आमची पोरगी ना काय तच मागं नाही, फक्त तिला खायला लागत,
हा.
लय
नाही नाही
पोटात असलं म्हणजे मग
लय हुशार आहे
चांगलं
काही सांगा.
पोरगी, लय हुशार आहे.
हल्ली कसं आहे, हल्ली
नाही, चांगली आहे ना.
हा,
पोर लय हुशार आहे आमची.
पोरं हल्लीचे खायला लागतच.
एक नंबर आहे तिची शाळामध्ये.
अहो, आमच्या घरी सुद्धा लाड होती तिची. आता लाडकी दिसती बघा ना, बघायला
मग
तुम्ही मुली मुलीची आई आहे का तुम्ही?
पाहुणे आले तरी ती काय खाऊ राहिली.
हा, मी मुलीची आई आहे.
पेरू.
ते खा खायची तिला सवय आहे काही.
चांगली गोष्ट आहे,
बरं पाहुणे, मी मुलीची आई आहे, ही मावशी आहे, काका आहे
हा,
अच्छा अच्छा, ते सरपंच.
आणि ते आमच्या गावचे सरपंच आहे.
सरपंच आहे.
हा
तुम्ही म्हणजे वस्तीवरच राहते,
चांगली गोष्ट.
हा, आम्ही इथं
हम्म, वरती वरती मला.
म्हणजे तिला कॉलेजला जायला लई लांब जावं लागत.
नाही नाही, काही नाही,
हा?
जाते ती पोरीसोबत.
गा- गाडीवर जाते ती, गाडीवर.
जाते ती ती सायकलवर जाते.
मामा पूर्वी बापरे.
हम्म. बाप, अरे बाबा काय बोलायचं, अंगठा काढ ना, घाटका भरलो.
हा. हम्म.
काय म्हणते ते?
बाप काय
बापरे.
आहे ना बाप आहे ना.
आहे आहे.
नाही ना,
आहे ना?
मग लाडोबा काय वरून पडला का?
कुठे गेला?
बा अहो ते सर्व्हिसला आहे, कामाला जायले.
सर्व्हिसला आहे
हा, नाही नाही,
गाडीवर.
ते, लांब येते.
त्यांचा प्रश्न बरोबर आहे. बाप दिसत नाही ना मुलीचा कुठं.
हा
हा,
नाही, माझे पप्पा गाडी चालवतो लय मोठी.
ड्रायव्हर आहे.
अच्छा अच्छा,
हा, ड्रायव्हर आहे.
हा, लय मोठी गाडी आहे आमची, स्वतःची आहे ती.
गाडी चालवतात ते. भेटतील ना ते उद्या परवा भेटतील ना.
बाब्या जरा शांत बस, शांत बस जरा.
हम्म.
हा, गप्प बस जरा, पोरगी पाहिली.
बरं, यांचं विचारून घ्या ना दाजी, मग नाव बिव घ्या विचारून.
हा
हा.
तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असेल मुलाला
हा हा
तुम्ही विचारा.
आम्हाला विचारा.
हा.
तुम्ही विचारा सरपंच साहेब
बाबा
नाही
वाटल्यास.
हा बा,
नाही नाही,
नाही,
विचारा ना त्यांना पोराचं वय बी किती आहे.
पोराचं वय?
हा बघा, मुलाचं नाव बाबूराव घाटोबा बोके,
हा,
हा हा.
मुलाचं वय अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
हा, पायलट आहे.
पाहिलं ते ना?
शिक्षण?
हा, पायलट आहे.
बर,
हा हा,
शिक्षण आता मेकॅनिक इंजिनियर झालेलं आहे, एअर इंडियात लागलेलं आहे.
बर, हा हा, बरोबर आहे.
पायलट म्हणलं काय पाहायचं
हा.
हा.
दाजी, काही विचारित
नाही नाही,
हा, हा, एक एक घाले आपले, एक एक सोळा.
जन्मतारीख किती? जन्मतारीख
ठीक आहे, झाले.
एक एक
एक एक सोळा.
अहो सोळा म्हणायचंय, आडनाव ते तिकडच्या घाले कंपनीत होता ना तो पहिले.
सोळा.
हम्म.
हा का?
हा, लय मोठी
म्हणलं मोठी कंपनी आहे ती.
हा
कंपनी त्या कंपनी
हा
आम्ही नावच ऐकू का ग?
हा, ऐकू ऐकेल ना, गाले कंपनी
हा.
मी गाडी राव
आहे.
इंदोरला
हा
हम्म.
आहे, इंदोरला आहे ती
गाडी.
गाले ऐकेल ते.
कंपनी तिकडे.
हा,
दोन हजार सोळा मधले आहे का?
हम्म.
हा हा,
दोन हजार सोळा.
हा, मग कमी वय पण.
हा, लय कमी ना मग.
हा हा हा.
ती अठराची आणि हा सोळाचा, मग
हा
हा,
सारखं दोन वर्षाचा फरक आहे.
हा हा, उलट दोन वर्ष
उलट पोरगा लहान आहे नाही का?
लहान कशाला,
लहान.
मग
नाही नाही, मोठा आहे.
मोठं आहे.
नवरदेव मामा नाही आणला सोबत?
नवर
हे नवरदेवाचे मामा आहे ना.
मामा सोबत
हा.
हा हा, म्हणजे मामाचं नाव, मामा नाव
एकच आहे का?
एकच आहे का मामा?
सांगा तुमचं.
एकच आहे का?
मामा एकच आहे नवरदेवाला.
हा हा,
असं का?
हा, एकच मामा आहे.
हा.
तुम्ही कोण नवरदेव?
मी मोठा भाऊ आहे नवरदेव.
आणि हे मामा.
हा
हा मोठा आहे.
हम्म.
हं.
नाही हे-
हा मामा हे नवरदेव आहे ना.
ये मामा आणि हे कोण आहे?
नवरदेवाचा बाप आहे.
नवरदेव. ये तुम्ही भाऊ, ये मामा, नवरदेव
हा मी मोठा भाऊ. हा हे काय नवरदेव?
यो
ये का?
हा नवरदेव
आणि हे असं का बरं करते?
विमानतळात आहे कामाला.
नाही नाही, हे पाहिले जाते काय काय
यो पाहिलं ते काय?
ते निघल्या बाहेर आल्यापासून
मम्मी
हा
चोखीत होतो.
यो
असं का?
हम्म.
तू इकडे ये.
आणि हे हा
या शांत बस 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 बस.
हा.
काय जन्म झाल्यापासून चोखीत होतो.
आणि असं का?
हा.
नाही
हा.
पण काय झालं तुम्हाला सांगतो आता खरं खरं. आम्ही दोन चार बायाकडे पाहिलं तर त्या बायाने काय सांगितलं, त्याचं लग्न झालं का तो बायकोचं चोखीनं अंगठा काढायला चोखायचं बंद करेल म्हणे.
हा
म्हणजे काय काय बोललाय तुम्ही?
नाही, पण हे विमान कस काय चालू ते?
अहो म्हणजे बायको बरोबर राहील ते चोखायचं सोडून देईल असं बोलू राहिलो.
हा हा
हो
तुम्हाला काय वाटलं?
हा.
हो, तुम्ही ऐका, हे विमान कस काय चालू तो?
हा अहो नुसतं बटना ना, नुसता बटना ना.
अहो ड्यु नाही ना, ड्युटीवर गेले का?
हा एक हाताचा हात केला असतो.
ड्युटीवर गेले का हात हे होऊन जात.
आणि अहो बटनावर येते.
हा.
हा
अय पायलट म्हणजे विमान उडत ते काय गाडी नाही खाचा खाचा.
हा
पण कस काय चालू ते तुम्ही? असं आहे का?
हा
असं करताय का?
हे काय बोलते असा?
मुंबई मुंबई उडायला का अमेरिकेला जातं, अमेरिकन उडायला का थायलंडला, आणि थायलंडहून इंग्लंडला, आणि इंग्लंडहून पाकिस्तानला, पाकिस्तानहून सुटले का पाकिस्तानला विमान सोडून द्यायचं.
हा हा असं आहे
अहो पाकिस्तानला गेला तिकडे सोडून द्या ना, काय वापस
हा येतो चालत चालत मग.
हा
आणत्या दुसऱ्याच्या भोवती असं राडा.
अहो ड्युटी आहे ना, असं काय करता? अहो अहो
नाही नाही, आता ही सवय कधी मोडणार आहे?
तुम्ही सासूबाई बनणार आहे, तुम्ही असं काय बोला त्या?
सासूबाई याची
हा
हा
माय पोरगी मी येरीत लोटी पण यायला देणार नाही.
मग येरीत
नाही नाही
ए, तुला बायको करायची का नाही?
लोटण्यापेक्षा देऊन टाका ना तुम्ही.
गप बस ना.
अहो ओ काकाशी ते म्हणता माझी पोरगी विहिरीत लोटून देईल.
नवरदेव चिडला बरं का जरा.
विहिरीत लोटण्यापेक्षा आम्हाला देऊन टाका ना, तिचं कल्याण तरी होईल ना.
नाही नाही, काय कल्याण होईल?
हा?
या अंगठा आहे
अहो पण
अहो पासपोर्टचे दोन सांगितलं ना तुम्हाला आम्ही.
कायमच्या तोंडात. ते आमच्या पुरीशी बोलेल का तो कधी?
अहो अंग
त्याचा अंगठा तोंडातच राहतो.
हा त्याच्या अंग हा
ती आली का, ती आली का इकडं तुमची पोरगी, आम्ही लग्न करून तिला इकडं आणलं का ते चोकायचं सोडणार आहे आणि तिला धरणार आहे.
हा हा
अहो डॉक्टर लोक डॉक्टर लोकांनी सांगितलं लग्न झालं की याची सवय बंद होईल.
हम्म. आम्ही बायांकडे बघितलं दोन तीन बायांकडे.
यो आता सध्या काय का तोंडात घेतो?
अहो पण तिने पसंत केलं पाहिजे ना.
नाही तेवढा अंगठाच घेतो.
कोण ए
नाही नाही
तिने पसंत केलं.
ती करेल ना पसंत, तिला पॅकेज लय मोठं आहे ना.
नाही नाही पाहू, तिला तिला विचारून पाहू आम्ही.
थांबा थांबा, तिला विचार.
हा हा
बाई तुला पोर पसंत आहे का ग?
माझा पोरग पसंत तो काय का तोंडात नसन घेत आणि त्याला काय पसंत करू मी?
हा त्याला त्याला विचारा पोर पसंत आहे का विचारा.
पसंत आहे का पोरगी? पसंत आहे.
आ- असं कधी पसंत करू?
ए पसंत आहे म्हणती, पसंत आहे म्हणतो तो. हा अहो अहो बर का काका, काका आम्ही आतापर्यंत पंधरा पोरी सोडल्या,
हा तो काही म्हणाल, मला नाही करायचं. जाय पळ. हो काका, तुमचं पोरग सांभाळा ना.
काजल
असं का?
पंधरा पोरी सोडल्या.
भरोसा ठेव, लग्न झालं का डॉक्टरनी.
हो
हे मारा नुसतं.
ए पुरी गप ना.
आता आतापर्यंत आम्ही पंधरा वीस पोरी सोडल्या.
शांत राय. हा
हे आमचे भांडण करते.
आम्हाला चांगली पोरगी लागते.
अरे ती मारू राहिली. मारू नको, मारू नको. त्या बाई नवरदेव मारू नये.
नाही नाही, आमची पोरगी हुशार आहे, हुशार आहे आणि ती इतकी हुशार आहे, आता ती बी इंजिनियर होईल.
हा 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 अहो तो ऐका
तिला वीस लाखाचं पॅकेज आहे.
हा
हा आ तुमचं पोर कोणत्या विमानतळावर उतरत आहे?
ऐका असा असा
हा
कोणत्या?
घरी येत आहे का बरोबर?
किती मारून तुला
हा
अहो विमानातच राहत होतो.
मग केस धरीन
असं का?
दिवस आणि रात्र.
मी.
आता लग्न जरी झालं ना तर तो तिला विमानातच घेऊन जाणार आहे.
हा हा
अहो ही तुमची येड्याची जात्रा तिकडे सोडा.
हा
अहो आज काय बोलू राहिले तुम्ही येड्याची जत्रा?
ते पोरीला पाहते कसं करू राहिले,
काय करू राहिला?
हा ना.
निघा तुम्ही.
ती पोर घाबरली ना.
अरे थांब जरा.
अ, जमणार नाही नाही नाही
हो, नका नका.
हो ऐका, डोळा चांगला
जमणार नाही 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 नाही
हो,
दिसतो.
काय थोडा नाही नाही
तुम्ही पाया
अहो असं काय
जमणार नाही.
नाही नाही.
करताय तुम्ही?
निघा.
ए बाई, जाय घरामध्ये मग.
जाऊ दे या ते नवरदेव नाही नाही
वय घरात
नाही नाही, असं काय करू राहिले तुम्ही?
नाही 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 चला
हो, तुम्ही जा आता आता.
अहो
तुम्ही निघा.
चला निघा.
ऐका, माझा ऐका, मी मोठा भाऊ आहे म्हणून
अहो, ते येडं पाहिलं मला
हो हो हो, आमच्या माणसाला हात नका लावू तुम्ही.
सांगतो.
नाही नाही
बाय.
अहो असं काय करू राहिले काका?
नाही नाही काय अ, नाही नाही
हो मॅडम, तुम्ही सोडा, आम्ही जातो ना, जा तुम्ही.
हा, जा, निघा निघा.
हं?
जा निघा.
चांगला तोडा तयार झाला होता.
अहो काका असं काय करू राहिले?
हा निघा निघा.
अहो काका ध- अहो धरू नका ना तुम्ही, अहो धरू नका ना, असं काय करू राहिले?
नाही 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 अ अ तुम्ही तुम्ही चला चला तुम्ही आम्हाला नाही द्यायची पोर अ,
बाई, काय पावसाळ्याला माणसं बाई.
बाई, पक्की येडे लोक ये.
चला. आयला काय नाव आहे बा?
इकडून घाबरले ना बाई.
अरे काय आहे न काय नाही.
हं?
तरी सगळं फोनवर
काय
नाही ऐकून
सांगितलं होतं आम्ही.
नाही
ऐकून घ्या, त्यांना बोला इकडे जरा, त्यांना बोला इकडे.
हं.
हो, आम्ही नाही काय बोला
अहो इकडे या ना तुम्ही,
हा?
आम्हाला.
तुम्ही इकडे या ना दोन मिनिटं,
ए, ए बाय,
ए बाबूराव,
ए,
ए बाय.
तुम्ही इकडे या ना. अहो
तुम्ही
चिडला तो, तो चिडला, चिडून गेला आता पोरगा आमचा.
काय होय, चिडला, ओ चिडलाय, जाऊ नको, चिडलाय तो मार.
तुम्ही बाजूला व्हा तिथं, तुम्हाला बी
अहो
हा
मारीन.
अहो घ्या.
येड्यान बाळ आमच्या गळ्यात घालीत आहे का?
अहो त्याला घ्यायला चला ना, त्याला बाहेर काढा ना.
हा? हा, तुम्ही घ्या ना.
अहो तो- अहो त्याला बाहेर काढा ना, चला ना.
बाई, सगळे येडे.
अहो, मारायला धावू राहिला का का?
अहो असं काय करू राहिले तुम्ही? आमचा पोराला तिकडे मध्ये घातलं तुम्ही.
ए बाबूराव, अरे पोरगी इकडे चालतंय.
आम्ही पोलीस कंप्लेंट करू बरं का तुमच्यावर.
हं?
ए बाबूराव, अरे पोरगी बाहेर आहे, चाल ना.
आमचा पोरगा द्या ना.
अशी बळजबरी चालते काय बाई?
बाबू इकडे रे, पोरगी इकडे आहे बाहेर, इकडे ये, ये इकडे ये बाहेर.
चाल. हो मॅडम, किती रूम आहे तुमच्या घरामध्ये?
अहो, त्याला पहिले बाहेर काढा हो तुम्ही.
जाऊ का मी घरात जाऊ का?
तुम्ही बाहेर काढा.
घर बाहेर काढा आमच्या घरात बाहेर.
काही येडं घातलं आमच्या घरात.
बाहेर काय डोक्याला ताण आहे? हे कोणचे पाहुणे बोलावले असे?
चला बरं मध्ये दाखवा काय काय.
हा?
आम्हाला नका दाखवू काही.
नाही नाही ते काढा आता बाहेर.
ए, घराबाहेर काढा, काढा पहिले घराबाहेर.
ए बाबूराव, त्या आईला काय मामाची इज्जत घालू राहिला रे तू?
चल चल चाले, अरे चाल रे.
मामा पाठीमागं उभा राहील, पाठीमागं मी तो कमरात लाद घालीन.
हं, येतो मग आम्ही, चला.
हा
हा, सोयऱ्या
ओ
अ,
दायऱ्यामध्ये चव घालू राहिला का?
चाले
ओ, या उस करून यांना
हे
वय वय इकडं.
घरात.
बाय, तुला हिच्यापेक्षा भारी बायको पाहतो ना.
अरे वय बाहेर वय.
मग बारा लाख रुपये तुला पॅकेज आहे.
अहो पगार लई आहे
अ, चला
हि- हिच्यापेक्षा
त्याला, ऐका ना.
ते जाऊ द्या पगाराला काय करता?
भारी बायको पाहिजे तिच्या आईला.
तुमच्या पगाराला काही
चला काय
हा, हे काय तीन पाच लोक आहे,
काडी लावायची का?
चला
अरे लई पगार आहे
तीन पाच लोक आहे.
चला.
हो, ऐका, पन्नास लाख रुपये पगार आहे.
चला. हा हा, ए,
अ, तुमच्या पैशाला काडी लावा.
अहो अहो ढकली
अ,
बाय, ए, बाय, जाय जाय
तर कशाला तुम्ही?
पैशाला काय करत्या?
मागं जाय आता.
ढकलू इकडे या ना तुम्ही, ढकली तर
अ, नाही नाही
हा,
कशाला?
अ,
अहो अरे
चायला आम्ही
हा,
बाबे, अरे काय करू राहिला?
आम्ही इमानदारी सांगितलं पोराला.
सगळी इज्जत घालवली तू.
काय
चला
काय बा तिच्या आईला पिंपळ तोंड बंद.
फसवायला आले का आम्हाला इड?
चला
हा,
चल, काय नाराज होऊ नको.
बरं जाऊ द्या मॅडम, चुकलं भुकलं, आता जाऊ द्या, द्या सोडून.
फार जरी ना पाय टाकला ना पहा मग.
आणि आम्ही येणार नाही.
हा, तू काय
अहो लय पगार आहे त्याला.
अहो
आम्ही तुम्हाला काय फसवीत
हा?
काका, जा ना, पण
होते
आ-
मला नाही करायचं लग्न.
अ.
आ- अहो लय नाही डोक्याला ताण
कुठं होतोय पण
बाई काय हो?
केला याला आज कुठे
काय थळी आहे तुम्ही
यायला काय
बाई, पोरगी
असं? हा,
काय संबंध
घाबरले ना.
या बाई पोर किती घाबरली.
आला? पायलट आहे म्हणल्यावर मला वाटलं चांगला नवर देऊया.
हा हा,
हे.
हा हा ना काय हा पायलट याला रिक्षा नाही चालवता येणार.
अहो ते येड तिला पाहिलं ना घरात घुसून बसलं ना ते.
हा, चला.
अहो रिक्षा नाही, येडच आहे ते, येड आहे ते.
हा पायलट चालला येडाच आहे.
मग
काय काय कळा याच्यात?
बरं झालं दाजी तुम्ही आले.
हा?
बाई
नाही
काय खरं नाही.
तुम्हाला तर आवरलंच नसतं बाई.
हा.
नाही नाही आवरलाच नसत.
हा मग
बाई, चांगलं घरात घुसला ना तो.
हा घरात घुसला होता तो.
हा मग एक तर तिचा बाप घरी नाही आज. मग
हा ना.
आणि या अशा स्थळ नको बोली जाऊ बाई.
नाही नाही.
नाही नाही या जे ब- बोगस लोक
मग हा या
हा ना?
हा काय आता काय करत्या या.
मग आता काय. बाई बाई काय डोक्याला ताण झाला असता या या.
हा चला आता.